मंडळी, माझी लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भात एक महत्त्वाचा अपडेट आला आहे आणि त्यानुसार या योजनेत लाभार्थी असणाऱ्या सर्व माता भगिनींना आता दिवाळी बोनस दिला जाणार आहे. ही घोषणा स्वतः माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी केली आहे. तर याविषयी नेमकी काय बातमी आहे हे आपण आता समजून घेणार आहोत. तसंच ज्यांना अजून एकही हप्ता मिळालेला नाही त्यांनी काय केलं पाहिजे याविषयी सुद्धा आपण आज माहिती घेणार आहोत. मंडळी, जुलै 2024 पासून सुरू झालेल्या माझी लाडकी बहीण योजनेसाठी लाभार्थी ठरलेल्या सर्व माता भगिनींना हळूहळू आता पैसे मिळायला सुरुवात झाली आहे. काहींना एकदम जुलै आणि ऑगस्टचे 2 हप्ते आणि त्यानंतर सप्टेंबरचा हप्ता असे पैसे मिळाले आहेत. मात्र काही लाभार्थी भगिनींना अजून एकही रुपया मिळालेला नाही. याबाबत सरकारने कडक आदेश दिलेले आहेत आणि लवकरच सर्व लाभार्थी भगिनींच्या बँक खात्यात उर्वरित रक्कम जमा होईल याची हमी सरकारकडून देण्यात आली आहे. तर आधी आपण बघूया की दिवाळी बोनस म्हणजे नेमका काय प्रकार आहे आणि त्यानंतर बघूया की ज्यांना अजून एकही रुपया मिळालेला नाही त्यांनी काय केलं पाहिजे. तर माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी भगिनींना आता ऑक्टोबर आणि नोव्हेंबर अशा दोन्ही महिन्याचे पैसे 10 ऑक्टोबरपर्यंत बँक खात्यात जमा करण्यात येतील अशी घोषणा माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी केलेली आहे. याचा त्यांनी दिवाळीची भाऊबीज असा उल्लेख केला आहे. त्यालाच अनेकजण दिवाळी बोनस असंही म्हणत आहेत. याचा फायदा असा की हे पैसे दिवाळीच्या आधी काही दिवस मिळाल्यामुळे दिवाळीसाठी आवश्यक खरेदी करणं आणि दिवाळी चांगल्या प्रकारे साजरी करणं आता या योजनेतील लाभार्थी असलेल्या माता भगिनींना शक्य होणार आहे. तर थोडक्यात दिवाळी बोनस म्हणजे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर 2024 या दोन्ही महिन्यांचे पैसे खात्यात एकदम जमा करण्यात येणार आहेत. कदाचित असंही होईल की ज्यांना अजून एकही रुपया मिळालेला नाही त्यांना मागील उर्वरित रक्कमसुद्धा एकदम दिली जाईल आणि असं झालं तर खऱ्या अर्थाने भाऊबीज मिळाली असं म्हणता येईल. मात्र ज्या लाभार्थी भगिनींना अजून एकही रुपया या योजनेअंतर्गत मिळालेला नाही त्यांच्या बाबतीत असं का झालं असेल आणि त्यासाठी त्यांनी काय केलं पाहिजे ते आता आपण बघूया. याचं पहिलं कारण म्हणजे कदाचित तुमचा अर्ज बाद झाला असेल, म्हणजे रिजेक्ट झाला असेल. अनेकांच्या बाबतीत असंही झालंय की आधी काही भगिनींचे अर्ज मंजूर झाले होते, मात्र नंतर ते बाद ठरवण्यात आले. तर या बाबतीत तुम्हाला सरकारकडून काही मेसेज आला आहे का ते एकदा पुन्हा तपासून बघा किंवा तुम्ही ज्यांच्याकडे तुमचा अर्ज दिला असेल त्यांच्याशी सुद्धा संपर्क साधून ही माहिती तुम्ही मिळवू शकता. या बाबतीत सरकारकडून मेसेज न येण्याचं एक विचित्र कारण सुद्धा समोर आलं आहे की अनेकांच्या मोबाईल नंबरवर मेसेज येण्याची सुविधाच नसते, म्हणजे त्यांनी त्यांच्या फोनवर फक्त कॉल करण्यासाठी रिचार्ज केलेलं असतं म्हणून त्यांना मेसेज येत नाहीत. या बाबतीत तुम्हाला मेसेजची सुविधासुद्धा चालू करावी लागेल, म्हणजे योजनेचे अपडेट्स तुम्हाला वेळोवेळी सरकारकडून दिले जातील. त्यानंतर अनेकदा असंही होतं की फॉर्ममधील नाव आणि बँक खात्यावरील नावात फरक असतो किंवा बँकेचा तपशील लिहिताना चूक होते, त्यामुळे सुद्धा पैसे येत नाहीत. तर असं काही झालंय का ते तुम्हाला तपासून बघावं लागेल. कधी बँक खातं आधार क्रमांकाशी जोडलेलं नसतं किंवा फोन नंबर आधार क्रमांकाशी जोडलेला नसेल, कधी पॅन क्रमांक आधार क्रमांकाशी जोडलेला नसेल तरीसुद्धा खात्यात पैसे जमा होत नाहीत किंवा बँक खात्याशी जोडलेला मोबाईल क्रमांक वेगळाच असेल तरी पैसे मिळायला अडचण येऊ शकते.
तेव्हा आत्ता सांगितलेल्या सगळ्या शक्यता एकदा नीट तपासून बघा, म्हणजे तुम्हाला पैसे खात्यात का आले नाही त्याचं कारण कळेल. मात्र जर तुमच्या बँक खात्यात या योजनेअंतर्गत आधी एक किंवा दोन हप्ते आले असतील तर पुढचे हप्ते तुमच्या खात्यात नक्की येतील, कारण कधीकधी बँकेकडून सुद्धा काही तांत्रिक अडचणी येऊ शकतात. तर मंडळी, आशा करूया की या योजनेत लाभार्थी असलेल्या सर्व भगिनींना ही भाऊबीज लवकरात लवकर मिळो. तसंच यापुढे या योजनेच्या संदर्भात काही अपडेट्स असतील तर आम्ही ते तुमच्यापर्यंत पोहोचवूच. तोपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि पुढील अपडेटसाठी आपला चॅनेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन हा पर्याय निवडा. धन्यवाद.